Hi friends, welcome back to Trendy Fashionista. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये डेली यूजसाठी तसेच कार्यक्रमांमध्ये घालण्यासाठी सोन्याच्या कानातल्यांचे नवीन फॅन्सी आणि लेटेस्ट कलेक्शन घेऊन आले आहे. जर तुम्हीही नवीन सोन्याचे कानातले बनवून घेणार असाल तर अशी एखादी डिझाईन तुम्हाला नक्की आवडेल. पहा, या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या सर्व गोल्ड इयरिंग्ज या दोन ते पाच ग्रॅमच्या आतीलच आहेत. सध्या अशा फॅन्सी गोल्ड बाली इयरिंग्स खूपच फॅशनमध्ये आहेत. या इयरिंग्सना लटकन असल्याने या इयरिंग्स खूपच ट्रेंडी आणि मॉडर्न वाटतात. यामध्ये अशा वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत ज्या खूप सुंदर वाटतात. हाय क्लास आणि मॉडर्न लुकसाठी असे स्मॉल डायमंड स्टड इयरिंग्स घालणे महिला खूप जास्त पसंत करतात. अशा या इयरिंग्स तुम्ही कोणत्याही आउटफिटसोबत मॅच करू शकता. या अशा डायमंड इयरिंग्स तुम्ही डेली यूज करू शकता. Office going womens, college going girls तसेच प्रोफेशनल वर्कर्स अशा इयरिंग्स डेली यूज करत आहेत. या इयरिंग्स यंग आणि स्मार्ट लुक देतात आणि या इयरिंग्स अगदी लाईट वेटमध्ये बनतात. एक ते दोन ग्रॅममध्ये अशा इयरिंग्स तुम्हाला बनवून घेता येतात आणि दिसायलाही खूप स्मार्ट सुंदर दिसतात. तसेच अशा कास्टिंग गोल्ड इयरिंग्स ही खूप फॅशनमध्ये आहेत. या इयरिंग्स मॉडेल आणि क्लासी आहेत. या इयरिंग्स यंग आणि स्मार्ट लुक देतात. या अशा इयरिंग्स खूप जास्त हाय क्लास वाटतात. जर तुम्हालाही ड्रॉप इयरिंग्स आवडत असतील तर अशा एका डिझाईनचे तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तसेच एक ग्रॅममध्ये बनवून घेता येतील असे स्मॉल स्टड इयरिंग्सही खूप छान वाटतात. डेली यूजसाठी अशा इयरिंग्स अगदी बेस्ट आहेत. डेली तुम्हाला मॉडर्न आणि हाय क्लास दिसायचं असेल तर अशा नाजूक इयरिंग्स घालण्यासाठी तुम्ही बनवून घ्या. या व्हिडिओमध्ये मी सर्वच निवडक आणि लेटेस्ट डिझाईन शेअर केले आहेत. या सर्व डिझाईन सध्याच्या ट्रेंडिंग आहेत, आकर्षक आहेत, स्मार्ट सुंदर लुक देणारे आहेत. जर तुम्हाला यातील एकही डिझाईन आवडली असेल तर त्याचा स्क्रीनशॉट घेऊन सेम अशा डिझाईनचे इयरिंग्स तुम्ही तुमच्या सोनाराकडून बनवून घेऊ शकता. आज चोवीस कॅरेट एक ग्रॅम सोन्याचा दर हा सात हजार दोनशे पंचवीस रुपये आहे. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करणे, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. कोणतीही ब्युटिफुल इयरिंग डिझाईन मिस होऊ नये यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.